आम्ही चाललो होतो दुपारी वडगावमधल्या मिणचे सावर्डेमध्ये हळदीचं बियाणे खरेदी करण्यासाठी. तर महाराष्ट्रात कोणत्याही जिल्ह्यात जाऊन विचारलं तर हळदीच्या उत्पादनात सांगली जिल्हा अग्रेसरच आहे. जवळपास मिणचे सावर्डेपाशी पोचलो. रस्त्याकडेला हळदीचे बियाणाची थप्पी लावली होती. स्वच्छ व निवडक हळदीचे बियाणाची पोती भरली होती. त्यानंतरनं आम्ही गोडाऊनजवळ निघालो होतो. बघू शकतोय हळदीच्या बियाणाचे थप्प्या लावल्या होत्या. त्यानंतरनं ही जी माणसं आली होती ही वाई साताऱ्याकडं आली होती हळदीचं बियाणं खरेदी करण्यासाठी. हे अशा पद्धतीनं स्वच्छ व निवडक हळद हळदीचं बियाणं याचं पोत्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं पोती भरून ठेवलेले आहेत इथं, अशा थप्प्या लावलेल्या आहेत. त्यानंतरनं हा जो ढीग टाकलेला आहे हळदीच्या बियाणाचा, हा स्वच्छ व निवडक असा निवडून घ्यायचा चाललेला आहे. इथं बघू शकतो, इथं बायका बसलेल्या आहेत, ह्या हळदीचं बियाणं निवडून घ्यायला लागले त्या. त्यानंतरनं त्या त्या पोत्यामध्ये निवडून असे हळदीचं बियाणं भरत आहेत. हे असे मस्त असे हळदीचं बियाणं आहे, स्वच्छ व निवडक आणि कीडमुक्त असं हळदीचं बियाणं आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक अशी लाईन अशी पोती भरून ठेवलेली आहेत. आम्ही येताना मोकळी पोती घेऊन आलो होतो, पण इथं पोती पहिलीच भरली असल्यामुळे आम्हाला पोतीची काही गरज वाटली नाही. त्यामुळे आम्ही ही पोती अशी उचलून गाडीमध्ये आम्ही भरून घेणार आहे. अशा पद्धतीनं गाडीमध्ये भरून घ्यायचं चाललेलं आहे. त्याआधी वजन काट्यावर वजन करून घेणार आहे. हे अशा पद्धतीनं वजन करून घेतल्यानंतरनं आम्ही गाडी लोड करून घेतली. गाडीमध्ये नऊ क्विंटल हळदीचं बियाणं भरलेलं आहे. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये हळदीचं उत्पादन होतं का हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा.